गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. तर भावांनो, आता लक्ष देऊन ऐका, आपल्याला जायचं वर्गणी मागायला मंडळाची, आणि वर्गणी मागच्या वर्षीपेक्षा जास्त आली पाहिजे असं करायचं आपल्याला यावेळेस नियोजन.
या बारी ढोल्या नानाकडे जाऊ. ढोल्या नानाने गेल्या बारी आपल्याला वर्गणी दिली नाही.
अरे त्याचं काल शेती विकले, त्याला 17 लाख रुपये आले, त्याच्याकडे जाऊया आपण मग.
चला मग जाऊ पहिल्यांदा त्याच्या.
आपण मागच्या वेळेस त्याला 1000 रुपये मागितले, त्यांनी दिले नाही. यावेळेस आता त्याला 2000 मागू.
चला 2000 रुपये घेऊ. चला. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, मंगलमूर्ती.
Unknown caller.
Hello, हा ते काल जागा ऐकलेले आलेत ना 17 लाख रुपये.
कुछ भी.
हा, त्यातले 2 लाख बँकेत टाक, 15 लाख घेऊन ये. थार बुकिंग करायला जायचे, ये लवकर.
गणपती बाप्पा. ए, थांबा, थांबा. पैशामुळे लय ऐश करायला लागले हो मोबाईल बिबाईल.
लोक आयफोन घेतलाय लागा त्यानं गाण्या, त्याला 5000 पावती फाडून.
5000 2000 देऊ दिले झालं. गणपती बाप्पा. बोला कितीची करू पावती?
पाणी आहे का पाणी?
राणी.
अहो राणी नाही पाणी.
राणी कालच गेले गावाला.
अहो राणी नाही पाणी.
दारू. अहो दारू सोडून एक महिना झालं, जर तुम्ही पाहत असलं तर गणपती झाल्यावर चला जाऊ दोघं जण.
अहो मामा दारू नाही, पाणी मागायला ती प्यायला पाणी.
काय गाणी? गाण्याचं काय कॅशेट आहे माझ्याकडे, जरी असलं देतो गणपतीत.
जाऊ द्या सोडा.
खाऊ द्या, इथे काय दुकान आहे माझ्याकडे खाऊ द्यायला?
माय के चोदो मामो तेरा बहन के चोदो.
पाणी बिणी प्यायचं काय तुम्हाला?
अहो मग मागा तर तीच मागा लागलाय तो.
काय चीज? किती महिना चालू तुला?
आयला मामाला तीच म्हणतो तर तीच ऐकू चालले. पाणी पाहिजे पाणी.
नाणी नाणी 2 दिवसांनी येणार आहे.
आयला मामा जाऊ द्या, वर्गणी द्या वर्गणी.
वर्गणी होय, वर्गणी देतोच की मग. त्याआधी चहा चहा ठेवू द्या तुम्हाला प्यायला.
हा ठेवा, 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 बनवा, बनवा.
काय चहा नाही गे? बरं झालं चहा नाही म्हणला तुम्ही. चहा एक शरीराला हानिकारक असतं.
मामा जाऊ द्या, तुम्ही वर्गणीत पाडा वर्गणी.
बरं वर्गणी किती द्यायची?
फक्त 5.
5000 रुपये.
5 होय, 5 कमी पडले येड्या. महागाईचा काळ आहे, किती वाढली महागाई आता.
मग 10 द्या.
हा 10 द्या.
अहो, 10 बी कमी पडतंय. एक काम करा, 20 लिहा.
मग 20 द्या.
20.
आणा लवकर, आणा आणा.
आणा आणा.
थांबा जरा, मी घरात आणतो जाऊन.
गजब टुपी बाजा.
जाऊ द्या, 20,000 द्या लागले मामा. सगळं बघते.
मामा 20,000 देते, गणपती मूर्ती बघते, प्रसाद बघते, सगळंच बघते. 20 द्यायले.
होय लावा.
बरं झालं जाऊ दे.
ए मामा आले, मामा आले.
मामा आलं, मामा आलं.
किती 20 होय?
हा.
हा.
देते लागा, पैसे लय आले ते.
धरा.
ये सब क्या देखना पड़ रहा है?
20 कुठं, 20,000 म्हणा लावलोय.
20,000 म्हणाला.
अहो 20 रुपये म्हणला की तुम्ही.
अहो मामा, आम्ही 20,000 रुपये म्हणले, तुम्ही 20 ची नोट दिली का आम्हाला?
मगापासून 5 रुपये 10 रुपये म्हणला लागलाय, मी तुम्हाला 20 रुपये दिलं.
आयला अवघड आहे. हो धराई नको आम्हाला तुमचं.
हो नको ते, आम्हाला नको तुमचे. जातो आम्ही.
होय चला रे दुसरीकडे जाऊ.
ए चला रे, चला जा दुसरी.
वर्गणीच नको आम्हाला.
हो मर्दा, आता जेवायला बोलत ना.
वर्गणी हो नको, राहू द्या.
नको.
नको नको.
काय लागा त्या मामानं लागा एवढं डोकं खाल्लं ना आपला. म्हणलं आज होईल म्हणलं काय तर, म्हणलं आज पावती. एका पावतीला लागा अंधार पडोसरून उभा केलं, माझं पाय दुखा लागले.
लागा मला तर झोप लागाली लागा. पहिल्यांदाच त्या दहेंद्राकडे गेलो लागा, त्यानं पावतीत दिली नाही लागा. झोप लागाली इथं लागा.
हो अंधार सुद्धा पडलाय आता. काय करू माहित आहे का?
मग काय लागा, पोरं अंधार पडला.
ऐका आता काय म्हणतोय, अंधार पडलाय, उद्या जण सगळेजण सकाळी या, आपण सकाळ सकाळ जाऊ आणि त्याच्याकडे नाही दुसरीकडे जाऊ आपण मागू.
हा हा चालतंय, दुसरीकडे जाऊ पावतीला.
भाव आज ह्याला घालायची मोठी.
हा मोठी गाडी घालाय.
ओ वर्गणी द्या गणपती, चला.
कशाची?
गणपतीची.
गणपतीची?
हा
ये गणपती बसल्यावर येतो.
गणपती बसल्यावर ना आता आम्हाला गणपती तयारी करायची आहे.
अहो आता वर्गणी असते गणपतीची.
अजून गणपती लांब आहे.
अहो आज वर्गणी मागायला चालू केली आम्ही.
कितीची करू बोला लवकर.
किती करू?
5
5 10 घेऊन जा.
5,000 रुपये.
10
हा 10,000 रुपये मग करा की, विषय नाही.
विषय नाही. जायला अहो 10,000 10 रुपये कुठे द्यायला आलाय?
बाद झालं.
अहो तुम्ही जर 10,000 म्हणले, तुम्ही 10ची नोट दिले की.
10,000 म्हणल्यावर 10 रुपये रोज घेऊन जा.
रोज 10 रुपये,
रोज 10 रुपये असते काय?
हा
10 दिवसात 100 रुपये व्हायचे, काय परवडत आपल्याला?
काय नाही परवडत नाही मला.
आणि इकडे ते माघारी जावा
ए राजू बाबा नको हे करणं वर्गणी, चल जाऊ दुसरीकडे माग. लय चंगट्या बोकाच आहे, चल चंगट्या बोकाच्या.
जावा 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 जावा. हा
राहू द्या चला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा.
मोरया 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 मोरया. आजी घरात कोण नाही का मोठं दुसरं?
नाही कोण घरात.
बरं चालतंय, नंतर येतो. नंतर येऊ.
काय रे बाबा, तुम्ही वर्गण मागायला बाय.
हा
हे धरा 50 रुपये. थांबा पोरांनो.
भावानो, आता मी आजीला तसं म्हणल्यामुळे आजी इमोशनल होऊन अजून पैसे आणायला गेलेत वाटते. आता जर पैसे दिले घ्यायचे नाहीत आपण. हा
हे नाही घ्यायची बाबा, हे नाही घ्यायची.
अहो आजी, आजी आमच्याकडे आहे पातीला मंडळात.
अहो आमच्या मंडळाकडे पातील लय आहेत आजी.
तुम्हाला मी पातेल द्यायला आणलं नाही, आम्हाला पैसे आणून द्या.
आयला आजीनं लागा 50 रुपये दिले वर्गणी आणि पातीला घेऊन आल्यात. हो धराई नको आम्हाला तुमची वर्गणी, राहू दे तुमच्या पैसे.
नको राहू दे तुमच्यापाशी.
हो चला वर्गणी द्या.
वर्गणच्या गणपतीची
किती द्यायचे आता?
5101 रुपये.
आता मला का नेऊन विकता का कुठं आता?
चला इतकं.
फक्त 50 रुपये.
मग
आयला राहू दे, चला दिले तेवढं तर नशीब.
राहू द्या. टेलर आहे राव, कोण आहे तुम्ही?
ए रुक, पकड़ मारो जो पकड़ पकड़।
काका, दरवाजा उघडणार आहे का नाही?
नाही नाही, उघडणार नाही, नाही उघडत नाही.
खोटी नोट दिली कसं काय बारक्यांना हो?
ए, नाही उघडत जा.
आयला अवघड जायला लागा.
आयला लागा, खोटी नोट दिली आणि वरनं दरवाजा लावून घेतला. तुमच्या शिवाय शिवाय. आईला पोरांना लागा 5-5 रुपये दिले, पोरं पळूनच गेलेलो.
तुला देऊ नको म्हणतो आता बघ कोण आहे का इथं? किती जण राहिले आपण? तिघ चौघ जणच राहिले.
अरे त्यांनीच गेलेलो आपण, मी काय.
राहू दे, चला घेऊ वर्गणी.
चला घेऊ वर्गणी, आता काय करायचं?
श्याम्या.
ए काय रे?
हा श्याम मामा, श्याम मामा, गणपती वर्गणी द्या की.
हा, काय काय झालं बोला रे. किती वर्गणी?
फक्त 500 रुपये. आयला जर त्या वेळेस मी वर्गणी देत नाही, पोरं महाप्रसाद करते, जेवायला मी फुकटच जातोय. ह्या वेळेस 500 नाही 2000 तर दिले पाहिजे.
2000 नाही, 200 रुपये देतो
200 नाही 300 तर द्या, 300 तर.
300 तर द्या की.
तुम्हाला. थांबा, मी 2000 देतो, पण माझं एक काम करावं लागेल तुम्हाला.
सांगा की, सांगा काय.
सांगाय काय काम आहे, लगेच करतो की.
लगेच करणार?
हा
बायको माझी गावाला गेलेली आहे, रातची सोय करावं लागते तुम्हाला.
हा चला जा आता.
अरे नाही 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 नाही, ऐका ऐका, जेवायची रे.
हा जेवायचं.
जेवायची जेवायला 100 रुपये जाते. आपण काय करू माहिती आहे का, 2000 मध्ये 100 रुपये जेवायला घालू आणि बाकीचे राहते ते आपल्या मंडळ होत्यात.
हा
हा सांगा काय करायचं.
चालतंय,
आता भांडी ते कपडे वगैरे धुवून घ्या.
लगेच देतो लगेच.
लगेच लगेच देतो.
ए, चला रे,
पाणी घ्या, पाणी घ्या, पाणी घ्या, पाणी घ्या.
ए नीट रे,
पाणी.
चला द्या आता झालेत काम.
चला की जरा देतो पैसे तुम्हाला.
सगळे काम झालं. चला चला चला
चला पुढं आलो.
हा म्हणजे आम्ही इथं जातो पुढं आणि तुम्ही इथं आम्हाला फसवून थांबा.
अरे आलो रे, लगे आलो. चल चप्पल घालतोय.
चला चला.
ए रुक, पकड़ मारो जो पकड़ पकड़ ले बहन के लौड़े, रुक तेरी।
आयला त्या मागाशी टेलरनं फसवलं आणि आता या श्याम्यानं फसवलं.
श्याम्यानं कपडे धुवून घेतले, पाणी भरून घेतलं आणि फसवलं.
ধনকে দেখলু তুই ননিস না, মনকে চিনলু না, সোনাকে চিনলু, বানাকে চিনলু, মনুষ্য চিনলু না।